यात्रीगण कृपया ध्यान दें, गाड़ी संख्या पाँच दो शून्य एक आठ बीड से चलकर पारली वैद्यनाथ जाने वाले पैसेंजर प्लेटफॉर्म क्रमांक तीन से रवाना होने को तैयार है।
नमस्कार, आपण पाहत आहात धारूर समाचार मंच. Marathwada Muktisangram Din बीडकरांसाठी आनंदाची बातमी. सतरा सप्टेंबर रोजी बीड शहर अखेर रेल्वेच्या नकाशावर दाखल. अनेक दशकाचे स्वप्न साकारत बीड ते अहिल्यानगर अहमदनगर रेल्वे गाडीला हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृहात महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीला रेल्वे अधिकारी, महापारेषण कंपनीचे महाव्यवस्थापक संजीव कुमार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सचिव दशपुते, वित्त विभागाच्या सचिव शैला तसेच जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन उपस्थित होते. या बैठकीत बीड ते परळी वैजनाथ रेल्वे मार्गावरील भूसंपादनाची प्रलंबित प्रकरणे तातडीने सोडण्याचे आदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. राज्य सरकारने एकशे पन्नास कोटी रुपये तात्काळ अदा करावेत आणि उर्वरित एकशे पन्नास कोटीची तरतूद करावी, अशा सूचना देखील अजित पवार यांनी दिल्या आहेत. बीड अहिल्यानगर अहमदनगर परळी रेल्वे मार्ग हा तब्बल दोनशे एकसष्ट किलोमीटर लांबीचा आहे. या प्रकल्पासाठी अठराशे बावीस हेक्टर जमीन भूसंपादन होणार असून एकशे तीस रेल्वे खालील पूल, पासष्ट वरील पूल, पासष्ट मोठे आणि तब्बल तीनशे दोन छोटे पूल उभारले जाणार आहेत. या प्रकल्पाची किंमत चार हजार आठशे पाच कोटी रुपये, ज्यामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार प्रत्येकी पन्नास टक्के हिस्सा उचलणार आहे. या निर्णयामुळे बीड जिल्ह्यातील नागरिकांना रेल्वे सेवेचा लाभ मिळणार असून या भागाच्या सर्वांगीण विकासाला गती मिळणार आहे. धारूर समाचार मंच सोबत जोडलेले रहा, ऐकत रहा खरी आणि विश्वासार्ह बातमी. धन्यवाद.